कारच्या धडकेत एक ठार. ड्युटीवर जात असणाऱ्या एका व्यक्तीला भरधाव कारने दुचाकीस्वारास धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना 21 ऑक्टोबर रोजी रात्रीला 9:30 वाजताच्या सुमारास घडली. मृतकाचे नाव नुतेश सातपुते, राहणार रमाबाई नगर असे आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आरोपी अमोल उपगल्लावार, वय 20, याच्याविरुद्ध राजुरा पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. मृतक नुतेश सातपुते हा कोलवॉशरीजमध्ये कामावर होता. आपल्या ड्युटीवर जाण्यासाठी MH 34 BW 0271 या वाहनाने राजुराहून गडचांदूर मार्गाने तो जात होता. दरम्यान भरधाव वेगाने व चुकीच्या दिशेने येणाऱ्या चारचाकी वाहन क्रमांक MH 34 BV 4762 या चारचाकी वाहनाने जबर धडक दिली. यात नुतेश यांचा जागीच मृत्यू झाला.